तर स्वागत आहे सर्वांचे ध्यास शिक्षणाचं यूट्यूब चॅनेलवरती. तर नमस्कार सर्वांना. आपण पाहिलंच असेल की महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे आपल्याला एक Notification आलेलं आहे आणि ते आहे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख यांचे भरतीचं. तर चला आपण पाहूया आपल्याला या Notificationमध्ये काय माहिती दिलेली आहे. तर बघा, हे पत्र आहे शासनाचं आणि त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे दिनांक 15/9/2022 व शासन निर्णय दिनांक 29/8/2025 अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषद मधील कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने दिनांक 1/12/2025 ते 5/12/2025 या कालावधीत आयोजन करण्यात येणार आहे. परीक्षेबाबतचे अधिसूचना, वेळापत्रक व ऑनलाईन आवेदनबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद WWMSC Pune या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी परीक्षार्थी उमेदवारांनी वेळोवेळी ww.mscpune.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. तर बघा, आपल्याला हे Notification आलेलं आहे आणि ही परीक्षा आपली ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर बघा, ऑनलाईन एक्झाम होणार असून ही परीक्षा कोण घेणार आहे, तर ही परीक्षा आपली जी आहे ती IBPS मार्फत घेण्यात येणार आहे. IBPS म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की ही परीक्षा ऑनलाईनच होणार आहे आणि इथं स्पष्ट सरळपणे शब्दात नमूद केलेलं आहे की ही एक्झाम ऑनलाईनच होणार आहे. तर बघा, आजपासून जर आपण विचार केला तर आपल्याकडे 60 दिवस राहतात, म्हणजे की 2 महिने. तर या 2 महिन्यामध्ये आपला अभ्यास चांगल्या रीतीने आपण करू शकतो. तर यावरून आपल्या लक्षात आलेलं आहे की आपल्याला काय झालेलं आहे, केंद्रप्रमुख पदासाठी जाहिरात आलेली आहे. तर चला आपण पाहूया याचा अभ्यासक्रम काय दिलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघा, अभ्यासक्रमामध्ये आहे प्रथम आहे तो बुद्धिमत्ता व अभियोग्यता. तर आता ह्याच्यामध्ये उपघटक कोणते कोणते आहेत, तर तार्किक क्षमता, तार्किक अभियोग्यता, तार्किक क्षमता, वेग, अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाश क्षमता, कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व इत्यादी. तर बुद्धिमत्तामध्ये आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी. तर याचे बघा, बुद्धिमत्ता व अभियोग्यता या घटकावरती आहेत 100 प्रश्न, म्हणजे या सर्व घटकांवरती आहेत 100 प्रश्न आणि एकूण गुण आहेत 100, म्हणजे की 100 प्रश्न आणि 100 गुण. तर पुढेच पाहूया विभाग 1, त्याच्यामध्ये आहे दुसरा जो की आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक न विचार प्रवाह. तर आता याच्यामध्ये कोणकोणते उपघटक आहेत? तर बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणाविषयक तरतुदी, संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन व त्यांचे कार्य, माहिती तंत्रज्ञान व वापर प्रात्यक्षिक, अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, तसेच माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन, विषयनिहाय आशयज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषयज्ञान, संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधणे. तर बघा, या सर्वांचे गुण आपल्याला इथं पुढे मेन्शन केलेले आहेत. तर आता बघा, भारतीय राज्यघटनेवरील विषयक तरतुदी आहेत 10 प्रश्न 10 मार्क. तर शिक्षण क्षेत्रात काम करणारे प्रमुख संघटना त्याच्यासाठी आहेत 10 प्रश्न 10 मार्क. आता इथं माहिती तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकसाठी आहेत 15 प्रश्न आणि 15 मार्क. अभ्यासक्रम मूल्यमापन अध्यापन पद्धतीसाठी आहेत 15 प्रश्न 15 मार्क. माहितीचे विश्लेषण व मूल्यमापनसाठी आहेत 20 प्रश्न व 20 मार्क म्हणजे 20 गुण. विषयनिहाय आशयज्ञानसाठी आहेत 15 प्रश्न आणि 15 गुण. तसेच संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधणे याच्यासाठी आहेत 15 प्रश्न आणि 15 गुण. तर टोटल इथं किती झाले? एकूण 100 प्रश्न आणि 100 गुण. म्हणजे टोटल आपला पेपर जो असणार आहे तो असणार आहे पूर्ण 200 प्रश्न आणि 200 गुण. म्हणजे 200 मार्काचा पेपर, 200 प्रश्न आणि 200 गुण. तर अशा प्रकारे आपल्याला ही माहिती दिसत आहे. तर ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best.